हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, नाश्ता वगैरे केलं, बस पकडली, मग आम्ही निघालो द्वारकेला जायला. द्वारकेला पोचलो आणि आमचा स्टे आज आश्रमामध्ये होता. आश्रमामध्ये जेवण वगैरे केलं, जेवलो वगैरे, फ्रेश झालो, मग आम्ही निघालो द्वारकाधीशच्या दर्शनाला. आश्रमापासून Dwarka मंदिर साधारण दहा मिनिटाच्या अंतरावर होता. मग आम्ही रिक्षा वगैरे केली आणि मग निघालो मंदिराच्या वाटेला. रिक्षातनं उतरलो, साधारण चार पाच मिनिटं चाललो असेल आणि मग Dwarka मंदिराचे दर्शन झाले. मंदिराकडे पोचले. मंदिराकडे खूप गर्दी होती, दर्शनाला सुद्धा लाईन लागली होती. Dwarka Dwarka म्हणजे श्री कृष्णाची नगरी. विष्णुदेवाचे आठवे अवतार म्हणजे Shri Krishna. मुळात श्री कृष्णाचा जन्म तर झाला आहे मथुरामध्ये, पण त्यांचे वडील वासुदेव त्यांना घेऊन गेले गोकुलमध्ये. गोकुलमध्ये Shri Krishna लहानाचे मोठे झाले. Shri Krishna मोठे झाल्यावर मथुराचे राजा म्हणजेच त्यांचे मामा कंस यांचा वध केला. कंस मामाचे सासरे म्हणजे जरासंध यांनी मथुरावर अठरा वेळा आक्रमण केला. त्यामुळे Shri Krishna पूर्ण प्रजाला घेऊन सौराष्ट्रमध्ये आले. मग त्यांनी Dwarka नगरी बनवली. असं बोललं जाते की श्रीकृष्णांनी समुद्रदेवाकडनं Dwarka बनवण्यासाठी जमीन मागितली आणि मग विश्वकर्मा देवाकडनं Dwarka नगरी एका रात्रीत बनवून घेतली.
खूप छान दर्शन झालं. पूर्ण पन्नास जणांमध्ये फर्स्ट दर्शन मी घेतलं. खूप मजा आली. छान दर्शन छान झालं.
द्वारकाधीशचं खूप छान दर्शन झालं. दर्शन वगैरे घेतलं, मग आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. मग लेडीज लोकांनी थोडीफार खरेदी केली. मग आम्ही रिक्षा पकडायला बाहेर निघालो. रिक्षा पकडून आम्ही आश्रमात गेलो आणि मग रिलॅक्स झालो. भूक लागल्यामुळे आम्ही आश्रमाच्या बाहेर पडलो. थोडाफार पुढे गेल्यानंतर आम्हाला पावभाजी मिळाली.
फेवरेट पावभाजी. हा बाई.
परी, कशी वाटली?
पावभाजी वगैरे खाली आणि मग रिलॅक्स झालो. थोडाफार फिरलो, मग परत आश्रमात आलो.
चांगले आहे?
रात्र झाले असल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आले नाही. जेवलो वगैरे आणि मग झोपलो. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.